उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. पवार कुटुंबियांचं श्रद्धास्थान असलेल्या बारामती तालुक्यातील कन्हेरी येथील मारुतीच्या मंदिरात नारळ वाढवून या प्रचाराचा शुभारंभ झाला. शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ सुद्धा याच मंदिरातून वाढवला गेला होता आणि तेव्हापासून आज तागायत ही परंपरा सुरू आहे. पवार कुटुंबियांची कोणतीही निवडणूक असो, प्रचाराचा नारळ हा कन्हेरीच्या मारुती समोरच फोडला जातो. आज सुप्रिया सुळेंचा तर उद्या सुनेत्रा पवारांच्या प्रचाराचा शुभारंभ देखील याच मंदिरात नारळ फोडून होणार आहे. त्यामुळे कन्हेरीचा मारुती राया कोणाला पावणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शरद पवारांनी कधीही आपल्या श्रद्धेचं जाहीर प्रदर्शन केलं नाही. शरद पवार आस्तिक की नास्तिक असा प्रश्नही अनेकदा उपस्थित केला जातो. मात्र असं असलं तरीही कन्हेरीच्या मारुती रायावर पवार कुटुंबियांची श्रद्धा असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळेच की काय कोणत्याही निवडणुकीला सामोरं जाताना त्याचा शुभारंभ याच मारुती रायाच्या साक्षीनं केला जातो. शरद पवारांनी एकोणीसशे सदुसष्ट साली पहिली निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी या मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली आणि तीच परंपरा आजही जपली जाते.
एक तर आदरणीय पवार साहेब जेव्हा नाईन्टीन सिक्स्टी सेवन सदुसष्ट साली जेव्हा पहिल्यांदा इलेक्शन लढले तेव्हापासून पद्धत आहे बारामतीकरांचं, हे आदरणीय पवार साहेबांचं प्रेम आहे.
पॉइंटलेस काढ.
आणि इथे नेहमी काट्याच्या वाडीला आमचे आजोबा, आजी, माझे काका अनंतराव पवार, माझे आता बंधू इथलं सगळं जे बघतात ते श्रीनिवास पवार, आणि ह्या सगळ्यांनी ही आमच्या कुटुंबाची जवळपास सहा दशकाची ही पद्धत राहिलेली आहे.
बूम खाली धरा थोडंसं.
आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानते की सहा दशकं जो आशीर्वाद, प्रेम, विश्वास आदरणीय पवार साहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते. आपण असं करूया, कशाला मारुती रायाला या अडचणीत टाकायचं, आपण मारुती रायाकडून फक्त आशीर्वाद घेऊ, तोच करता करवता, आपण कोण काय बोलणार. त्याचबरोबर आपण आज सगळे मिळून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजनीचं धरण, नाझऱ्याचं धरण, खडकवासला, सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी किंवा कमी पाणी, तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला काळ्या मातीशी इमान राखणारा आपला बळीराजा त्याला न्याय मिळेल. आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचं, कष्ट करणाऱ्याचं, कामगाराचं, जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, जो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे, असंच बळीराजाचं राज्य आहे, रामाचं राज्य आहे.
पहिल्या टप्प्यात.
हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने हे इलेक्शन व्हावं एवढीच विनंती आहे सरकार आणि इलेक्शन कमिशन.
माझं कुठल्याही विधानांवर एकच आहे की रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
यंदा बारामतीत पवार कुटुंबियांतच म्हणजेच सुप्रिया सुळे आणि sunetra pawar यांच्यात लढत होणार आहे. पवार कुटुंबियांमध्ये फूट पडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आहे. बारामतीतील कन्हेरीच्या मारुतीरायाचं दर्शन घेऊन sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. एकोणीसशे सदुसष्ट पासून कोणत्याही निवडणुकीला सामोरं जाण्याआधी पवार कुटुंबीय या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कन्हेरी इथल्या या मारुती मंदिरात नारळ वाढवून करतात. आज देखील सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा शुभारंभ झालाय, तर उद्या याच मंदिरात sunetra pawar यांच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. त्यामुळे यंदा काय होणार, कन्हेरीचा मारुतीराया कोणाला पावणार, सुप्रिया सुळे की sunetra pawar यांच्यापैकी कोणाची सरशी होणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. तत्पूर्वी तुम्हाला काय वाटतं, कन्हेरीचा मारुतीराया कुणाला पावणार, सुप्रिया सुळे की sunetra pawar? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.